बटाटा साबुदाणा चकली बघा आपली वाळून झालेली तयार. आता तळायला घ्यायची आपल्याला मस्त. आणि बघा अशा प्रकारे वाळलेल्या आहे मस्त सगळ्या चकल्या. आणि आता मी कढई ठेवलेली आहे, तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण चकल्या तळून घ्यायच्या आहे. खूप छान झालेले आहे, एकदम कुरकुरीत आणि खायला पण खूप छान आहे. मस्त फुललेलं आहे बघा साबुदाणा बटाटा चकली. आता तळून घेते मी थोड्या आणि खूप छान तयार झालेलं आहे बटाटा साबुदाणा चकली आपली. एका ताटात काढून घेतलेलं आहे बघा, किती कुरकुरीत झालेलं आहे बघून घ्या.
चला आज मी बनवते साबुदाणा बटाटा चकली. त्याच्यासाठी रात्री मी साबुदाणा सात वाजता भिजत टाकलेला आहे हा, आणि नंतर आपल्याला परत गरम पाणी टाकून तो रात्रभर भिजत ठेवायचा आहे. त्यासाठी तो छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी दोन तीन पाण्याने. आणि नंतर पाच सहा तासानंतर बघा असा झालेला आहे. आणि नंतर आपल्याला गरम पाणी करायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि रात्रभर तो भिजू द्यायचा आहे आपल्याला साबुदाणा. आता झाकण ठेवून आपल्याला तो ठेवून द्यायचा आहे. आणि आता दुसऱ्या दिवशी बघा छान झालेला आहे साबुदाणा आपला मस्त, एकदम सोपी पद्धत आहे. आणि इकडे बघा मी दीड किलो बटाटे घेतलेले, ते शिजून झालेले आणि त्याचे आता सालं काढून घेते बटाट्याचे. अर्धा किलो साबुदाणा आणि दीड किलो बटाटे असं प्रमाण आहे साबुदाणा बटाटा चकलीचं. आणि बघा सगळे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आणि मी चाळण घेतलेली त्याच्याने ते वाटीच्या साहाय्याने मी स्मॅश करून घेतलेले आहे. आता बघा एका ताटामध्ये हा साबुदाणा काढून घेते मी मोठ्या परातीमध्ये. खूप छान भिजलेला आहे बघा साबुदाणा आपला. आपल्याला ही गॅसवर ठेवायची गरजच नाही आता साबुदाण्याला. बटाटा स्मॅश करून आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे.
कारण गरम पाण्यामुळे तो शिजल्या जातो लगेच त्याच्यामध्ये. आणि भिजवलेला पण होता आपण, तो छान शिजल्या गेलेला आहे बघा गरम पाण्याने आणि रात्रभर पाण्यामध्ये. आणि छान झालेला आहे बघा आपला साबुदाणा. आणि आता बघा अशी चाळण घेतलेली मी. आणि बटाटे आता आपल्याला स्मॅश करून घ्यायचे. वाटी घेतलेली एक मोठी, त्याच्याने करून घेते मी सगळे बटाटे. म्हणजे चकली करताना पटकन टाकता येते सोऱ्यातून आपल्याला. सगळ्या बटाट्याचं मी करून घेतलेलं आहे असं. साबुदाणा चकली म्हटली तर फार वेगवेगळ्या प्रकारे करता येते आपल्याला. साबुदाणा शिजून पण आपल्याला करता येतो, त्याच्यामध्ये बटाट्याचं मिश्रण टाकून. आणि ही पद्धत एकदम सोपी आहे. आता त्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकते, जिरं आणि मीठ. आणि बघा अशा प्रकारे सगळं बटाट्याचं मी करून घेतलेले स्मॅश. आता साबुदाण्यामध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. परातीमध्ये आपल्याला छान मिक्स करता येतं आपल्याला. मोठं घमिलं जरी असलं त्याच्यामध्ये पण करता येईल आपल्याला, मोठा टोप म्हणा, घमिलं. आणि बघा आता चिली फ्लेक्स टाकते मी आणि जिरं, अख्खं जिरं टाकायचं आहे आपल्याला आणि मीठ टाकायचं आहे. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता शिवरात्र जवळच आलेली आणि मस्त उपवासाला तळून खाण्यासाठी साबुदाणा बट बटाटा चकली आपली तयार होणार आहे. तुम्ही कशा प्रकारे करता ते पण सांगा मला कमेंटद्वारे, म्हणजे मी पण करून बघेल तशी. आता हे सगळं मिश्रण बघा एका परातीमध्येच आहे. आणि आता सोऱ्या घेतलेल्या आहेत मी, आता थोड्याशा किचन ओट्यावरच काढून घेते. थोडंसं पॉलिथिन टाकलेलं आहे छोटं आणि सोऱ्या घेतलेला आहे.
तेल लावून घेते थोडंसं आतून आणि नंतर राहिलेलं बाहेर टाकणार आहे मी गॅलरीमध्ये. आता त्याच्या सोऱ्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि चकली मस्त मस्त पडत आहे पटापट चकल्या बघा. म्हणजे जास्त त्रास पण नाही होत हाताला. आल्ला आधी टाकल्या तरी होता ते त्या, कारण साबुदाणा आपला छान भिजला गेलेला होता. सुरुवातीला गार पाण्यात आणि नंतर गरम पाण्यामध्ये आपण तो भिजवला. म्हणजे आपण दोन वेळेस साबुदाण्याला भिजवलेलं एका गार पाण्यात आणि एकदा गरम पाण्यात, म्हणजे चांगला भिजला गेलेला आहे तो. आपल्याला गॅसची पण आवश्यकता नाही लागली आणि मिक्सरची पण नाही. आता परत मी भरून घेते सोऱ्यामध्ये. मस्त झालेल्या आहे चकल्या. आता बाहेर मी गॅलरीमध्ये टाकलेले पॉलिथिन, तिथे पण सगळ्या चकल्या टाकून घेते. साबुदाणा बटाटे चकली सगळ्या चकल्या आपल्या टाकून झालेल्या आहे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.